आम्ही भारताचे लोक,
आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव पुनम दशरथ चौरे. माझ्या शाळेचे नाव मनपा शाळा क्रमांक एकोणपन्नास पंचक. मी इयत्ता सहावी अ मध्ये शिकते. आज मी तुम्हाला मी प्रास्ताविका बोलते ही एकांकिका सादर करीत आहे. नमस्कार मित्रांनो, काय म्हणताय, कसे आहात तुम्ही? मजेत ना? पण काय हो, ओळखलात का तुम्हाला? काय म्हणालात, नाही ओळखलं? हम्म, कसं काय ओळखणार म्हणा. माझ्याबद्दल इतकी उदासीनता आहे की कोणी मला जाणून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. माझ्यामधले मोठे मोठे शब्द मेंदूला जडत्व आणतात असंच वाटतं ना तुम्हाला? पण तसं नाही आहे बरं का. तुम्ही जसं मला समजून घ्याल तसं तसं मी तुम्हाला उलगडत जाईल. त्याच्याची जडणघडण काय आहे हे समजत जाईल. राष्ट्रभक्ती काय आहे हे जर जाणून घ्यायचं असलं ना तर मला जाणून घेणे फार महत्त्वाचं आहे बरं का. आता तरी ओळखलं का मी कोण बोलते ते? अहो असं काय करताय, तुम्हाला रोज तुमच्या शाळेच्या पुस्तकात वाचता, सरकारी ऑफिसात पाहता. होय, मी भारत देशाच्या संविधानाची प्रास्ताविका बोलते. अरे पण हे संविधान म्हणजे नेमकं काय? आता झाली का पंचायत? तुम्ही म्हणा इथं गप्पा मारायला आली होती, पण हे काय चालायचं? मी कोण, तुम्ही कोण, संविधान म्हणजे नेमकं काय? नुसते प्रश्न विचार सुटले. गोंधळ गोंधळ उडाला असेल ना मनात. पण थांबा थांबा, असं गोंधळून जाऊ नका. मी सर्व गोष्टी तुम्हाला नीट उलगडून सांगते. हे बघा, हे आहे भारताचे संविधान, ज्याने भारत देशाला एक सुंदर रचना दिली, सुंदर स्वप्न दिलं, तुम्हाला मूलभूत अधिकाराला फुलण्याचं स्वातंत्र्य दिलं. हे तुमचं ऐकडच आहे असं म्हणा ना. मूलतः हा भारत देशाचा मोठा कायदा आहे, ज्यावर तुमचा हा भारत देश भक्कमपणे उभा आहे. आणि या संविधानाचं पहिलं पान म्हणजे त्याची प्रास्ताविका, म्हणजेच मी. प्रास्ताविका, उद्देशिका, सरनामा अशी बरीच नावे आहेत मला. माझा प्रचंड अभ्यास करून ज्या घटनाकारांनी ज्या घटनेची ज्या संविधानाची निर्मिती केली ना, त्याचं सारं काही सांगणार. ते काही म्हणतात ना काव्यात्मक रूप वगैरे, तसंच आहे काही हे. तुम्हाला माझ्याबद्दल आणखीन जाणून घ्यायचं आहे का हो? हो ना, चला तर मग जाणून घेऊया माझ्याबद्दल कोणकोणत्या गोष्टी समावेश केला आहे. आणि हो, सांगायचं राहून गेलं, मी, आम्ही भारताचे लोक इथपासून सुरू होऊन स्वतः प्रत अर्पण करतो इथपर्यंत चौऱ्याहत्तर शब्दाचं एकच वाक्य आहे बरं का. काय दचकलात का? अहो ओळी जरी अनेक असल्या ना तरी मी आहे एकाच वाक्याची. अं, तुम्हाला ते चाचा नेहरू माहिती आहेत का हो? हो हो, तेच तेच, बरोबर ओळखलात. पंडित जवाहरलाल नेहरू, स्वातंत्र्य भारताचे पहिले पंतप्रधान. तर या पंडित जवाहरलाल नेहरूंनी तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसला माझं स्वरूप सर्वांसमोर मांडलं आणि बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला मला संविधान सभेत मान्यताही मिळाली. या संविधान सभेचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
जे संविधान सभेचे आणि मसुदा समितीचे अध्यक्ष होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आता बाबासाहेबांबद्दल मी जास्त काहीच बोलणार ना, त्यांचं तर नावच पुरेसं आहे. तुम्हाला माहीत आहे का हो, या भारतीय संविधानाची गुंफण काही मौलिक सिद्धांतावर झाली आहे आणि तेही व्यक्तीला केंद्रस्थानी ठेवून तुमच्या आमच्या सर्वांचे स्वातंत्र्य मान्य करून आणि हे मूलभूत अधिकार प्रत्येकाला बहाल करून आणि हे मूलभूत अधिकार बहाल करताना ते संकुचित होणार नाहीत याची पुरेपूर दक्षता घेतली गेली आहे. अशा या मानवतेच्या शाश्वतेच्या मूल्यांवर आधारित या संविधानाची रचना झाली आहे. आणि हे संविधान तयार करण्यासाठी या संविधान सभेतील अभ्यासू लोकांना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांचा कालावधी लागला. आज जसं एखादं पुस्तक तयार झालं ते कोणातरी अर्पण करायचं असतं, तसंच हे संविधान तयार झालं हे कोणाला अर्पण करायचं हा प्रश्न पडला. या बरीच चर्चा झाली, मत मतांतर झाले आणि शेवटी मतदानाचा जो निकाल काढला तो म्हणजे ज्या संविधानाने इथल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला या देशाचा मालक बनवला आहे त्या सामान्य नागरिकाला या देशाचं संविधान अर्पण करायचं. आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला हे संविधान इथल्या प्रत्येक भारतीय नागरिकाला अर्पण करण्यात आलं. आम्ही भारताचे लोक हे माझे पहिले तीन गौरवशाली शब्द आहेत. इथे मीपणाचा विचार बाजूला ठेवून आम्ही या प्रेमळ शब्दाने सुरुवात केली, कारण ना इथे आधी अनेक जातीचे, धर्माचे, पंथाचे असे वेगळे वेगळे मी होते जे फक्त स्वतःचाच विचार करायचे. त्यामुळे आपला हा भारत देश स्वतः गुलामगिरीत आणि पारतंत्र्यात जात होता. परंतु या संविधानातल्या प्रत्येक मीला एकत्र करण्याचं काम केलं आणि बनलं आम्ही. तर हा देश तुमचा आहे आणि ह्या देशाची सुव्यवस्था राखण्याचे, संविधानाचे पालन कर्तव्य करण्याची जबाबदारी या प्रत्येक सामान्य नागरिकाची आहे. कारण हा देश कुण्या एका राजाचा नाही, कुण्या एका नेत्याचा नाही, कुण्या एका उद्योगपतीचा नाही किंवा कुण्या एका बाबाचा नाही, तर हा देश तुमचा आहे. आता आम्ही भारताचे लोक हे तुमच्या देशाची तुमची सत्ता सांगणाऱ्या शब्दांचा अर्थ तुम्हाला समजला असेल. पण यापुढे मात्र काही अवघड शब्द येतात जे कधी कधी तुम्हाला उच्चारायला अवघड जात असेल, जसं की सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य वगैरे वगैरे. पण हे शब्द जरी तुम्हाला अवघड वाटत असले ना तर ते तितके सोपे आणि गरजेसुद्धा आहेत. चला तर मग जाणून घ्यायचं आहे का की हे शब्द काय सांगतात? तर व्यक्ती आणि व्यवस्थेला केंद्रस्थानी ठेवून एका आदर्श समाजाची निर्मिती कशी असावी हे सांगतात. चला तर मग आपण जाणून घेऊया सार्वभौम म्हणजे काय. आता झालो आम्ही संपूर्ण स्वातंत्र्य, निर्णयाचे अस्त्र आम्हा हाती. या देशातील निर्णय ह्या देशातील लोकच घेणार, पण एकटा माणूस नाही बरं का, तर सर्व मिळून मिसळून घेणार. त्यात बाहेरच्यांचीच म्हणजे देशाबाहेरच्यांची लुडबुड नसतात. मला सांगा हो, तुमच्या कुटुंबातील निर्णय कोण घेतं? तुम्हीच ना. त्यात बाहेरच्यांचीच म्हणजे शेजारच्यांची लुडबुड असते का? नाही ना. तसं आहे हे सार्वभौम. आता यातला पुढचा शब्द आहे समाजवादी. समान कामाला समान वेतन आणि राहणीमान आदराचे. मला सांगा, हा सूर्याचा प्रकाश कुणासाठी असतो? हे नदीचं पाणी कुणासाठी असतो? हा वाहणारा वारा कुणासाठी असतो? हे सर्व असतं सर्वांचा आणि सर्वांसाठी. तसंच या देशातील जेवढं काही समसाधन म्हणजे जेवढी काही साधन संपत्ती आहे ना, त्यावर प्रत्येकाचा समान वाटा असायला हवा. या देशात कोणाचेही कसल्याही कुठल्याही प्रकारे शोषण होता कामा नये.
आणि या आदर्श समाजाची निर्मिती होणे आणि सर्व समान पातळीवर असणे हा झाला समाजवाद. आता यातला पुढचा शब्द आहे धर्मनिरपेक्षता. मला सांगा हो, धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? तुम्ही सांगा हो, धर्मनिरपेक्षता म्हणजे काय? हां, तुम्हाला काय वाटतं? काय म्हणालात? धर्मनिरपेक्षता म्हणजे निर्धर्मी. आणि तुम्ही हो, तुम्ही काय म्हणाल? धर्मनिरपेक्षता म्हणजे सर्वधर्म समभाव? नाही. हां, तुम्हाला जरी या शब्दांचा अर्थ तसा वाटत असला ना तरी या शब्दांचा थेट अर्थ तसा होत नाही. धर्मनिरपेक्षता म्हणजे देशाला, सरकारला राज्यकारभार करताना असं कुठलाही एक धर्म नसणे, देशाची न्यायप्रणाली, शासन प्रणाली ही धर्मविरहित असणे आणि प्रत्येकाला समान अधिकार देत असताना त्या व्यक्तीचा जात, धर्म, पंथ, लिंग, वर्ण हे पाहून दिला जाऊ नये. व्यक्तिगत पातळीवर ना तुम्हाला तुमच्या धर्माची उपासना करण्याचे, त्यावर आचरण करण्याचे, त्यावर श्रद्धा ठेवण्याचे काम किंवा अगदी निर्धर्मी राहण्याचे सुद्धा स्वातंत्र्य आहे. पण देशाला राज्यकारभार करताना असा कुठलाही एक धर्म नसणार आहे. तर हे जपण्याचं स्वातंत्र्य आपल्याला कुठून मिळालं? तर ते मिळालं लोकशाहीमुळे. तर या लोकशाहीची नेमकी भानगड आहे तरी नेमकी काय हो? तुम्हाला काय वाटतं हो? जाऊ दे, मीच सांगते. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांकडून लोकांसाठी चालवे राज्य. आठवलं का? शाळेत शिकला आहात आपण हे. तो लोक म्हणजे कोण हो? तो लोक म्हणजे तुम्ही. बघा, जेव्हा राजा मालक होता तेव्हा होती राजेशाही, आता लोक मालक झाले तर या झाली लोकशाही. तर या लोकशाहीने तुम्हाला देशाचा मालक बनवलंय. मी मगापासून सारखे म्हणते ना, या संविधान तुम्हाला देशाचा मालक बनवलंय, मालक बनवलंय, ते कसं हो? येतंय का तुमच्या लक्षात? कळतंय का काही तुम्हाला? तर ते बनवलं आहे मताचा अधिकार देऊन. हाच मताचा अधिकार वापरून तुम्ही तुमच्या देशाचे प्रतिनिधी निवडू शकता आणि अठरा वर्ष वय पूर्ण झाल्यावर तुम्ही स्वतः निवडणुकीत लढून देशाचे प्रतिनिधी ठरू शकतात. पण हा मतदानाचा अधिकार आहे ना, हा जरा डोळसपणे बजावला पाहिजे, कारण यातूनच तुम्ही तुमच्या देशाचे लोकशाहीचे भवितव्य ठरणार आहे. तर हा देश तुमचा आहे आणि देशाच्या उत्कृष्टसाठी इथल्या सर्वांनी सतत प्रयत्नशील राहायला हवं, तरच हा देश आणि ही लोकशाही मजबूत होईल, होय की नाही? तर या लागूनच एक शब्द येतो तो म्हणजे गणराज्य. बघा हां, जसं लोकशाहीत लोक प्रतिनिधी निवडला जातो तसं गणराज्य पद्धतीने देशाचा प्रमुख म्हणजे राष्ट्रपती निवडला जातो. पण हे पद कोणत्याही वंश परंपरेने किंवा अनुवंशिकतेने निवडले जात नाही बरं का, तर ते निवडलं जातं तुमच्या मताने, तुमच्या संमतीने. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहीत आहे का तुम्हाला? तर ह्या देशाचा कुठलाही सामान्य नागरिक ह्या देशाचा राष्ट्रपती होऊ शकतो. इतकी जबरदस्त ताकद या संविधानाने इथल्या प्रत्येक सामान्य नागरिकाला दिली आहे. तर मित्रांनो, हे जे सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य हे जे शब्द आहेत ना, हे तुम्हाला तुमची ताकद दाखवतात, तुमचा समाज कसा घडावा. पण मला एक नक्की सांगा हां, हे जे घडतंय ना यावर थोडा विचार करायला हवा. चला तर आता आपण आणखीन थोडं पुढं जाणून घेऊयात. तर माझा हा संविधानाचा ढाचा आणखीन मजबूत व्हावा म्हणून या घटनाकारांनी कोणकोणत्या घटनेचा समावेश केलेला आहे, तर ते आहेत भारताच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता आणि एकात्मता.
चला तर मग आपण थोडक्यात जाणून घेऊया सामाजिक न्याय म्हणजे काय. तर देशातल्या प्रत्येक व्यक्तींच्या क्षमतेला समान संधी उपलब्ध करून देणे आणि ही समान संधी उपलब्ध होत असताना त्या व्यक्तीचा जात, धर्म, पंथ, लिंग, वर्ण हे दुय्यम मानले जाते. सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय आहे, न्याय हक्क आहेत ना, स्त्री पुरुष समानता आणि इतर लिंगची समानता, शिक्षणाची सर्वांना समान संधी उपलब्ध करून देणे. तर हे मोडतं सामाजिक न्याय. उदाहरण बघायला झालं तर बघा हां, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून शाळेत शिकत आहात, पण हेच तुमच्या गावातील, शहरातील किंवा शेजारी मित्रांना त्यांच्या जातीमुळे, धर्मामुळे किंवा आर्थिक परिस्थितीमुळे शाळेत शिक्षण घेता येत नाहीये. तर जे गणित तुम्ही अभ्यास करून सोडवू शकतात तेच गणित ते सोडवू शकतील का हो? नाही ना. तर त्यांनाही शिक्षणाची समान संधी उपलब्ध झाली पाहिजे, तर तेही तुमच्यासारखा अभ्यास करून तेही ते गणित सोडवतील, हो की नाही? हो ना. तर हे झालं सामाजिक न्यायाचा. आता यापुढे जो येतो तो म्हणजे आर्थिक न्याय. आर्थिक न्याय म्हणजे देशातल्या प्रत्येक व्यक्तीचा त्याचा मूलभूत उत्पन्न आणि स्वा स्वातंत्र्य आणि व्यवसायाचे स्वातंत्र्य हे त्याचा जात, धर्म, पंथ, लिंग, वर्ण पाहून दिला जाऊ नये. तर मित्रांनो बघ, उदाहरण बघायला गेलं तर बघा, तुमच्या शाळेच्या शिक्षिकेला तुमच्या शाळेच्या शिक्षा इत शिक्षका इतकाच पगार असणे, प्रत्येक व्यक्तीला त्याच्या योग्यतेनुसार, त्याच्या पात्रतेनुसार आणि त्या कामाचा योग्य मोबदला मिळणं हे झालं आर्थिक न्यायाचं. आणि राजनैतिक न्याय म्हणजे राज्यव्यवस्थेत तुमचा समान वाटा असायला हवा आणि सर्वांना समान संधी झा असायला पाहिजे. आणि हे देत असताना त्या व्यक्तीचा जात, धर्म, पंथ, लिंग, वर्ण हे दुय्यम मानले जाते. तुमच्या एक लक्षात येते का हो की हे जे सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय आहेत हे व्यक्तीला व्यक्ती म्हणून ओळखतो आणि त्यांचा क्रमही तसाच आहे बरं का. तर बघा हां, माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागायला हवं आणि ही जी माणुसकीची शिकवण आहे ना, ही आपल्याला मिळते सामाजिक न्यायात. व या सामाजिक न्यायाने तुम्हाला जवळ केला आहे, पण यात उपजीविकेचे काय आहे की नाही? तर ही जी आर्थिक विषमता आहे ही दूर करण्यासाठी येतो तो म्हणजे आर्थिक न्याय. आणि हे सर्व करत असताना राज्यव्यवस्थेत तुमचा समान वाटा असायला हवा आणि समान संधी असायला हवी, हे करण्यासाठी येतो राजनैतिक न्याय. अंततः काय, व्यक्तीचा आणि पर्यायाने समाजाचा सर्वांगीण विकास होणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सर्वांच्या पलीकडे जाऊन इथे प्रत्येकाला विचार करण्याचं स्वातंत्र्य मिळालंच आहे. इथे प्रत्येकाला प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य मिळालंच आहे. आणि प्रत्येक व्यक्तीच्या विचारांचं भान ठेवून, त्यांच्या स्वातंत्र्याचं भान ठेवून इथे प्रत्येकाला लिहायचे, बोलायचे, संचारायचे स्वातंत्र्य मिळालेच आहे. ते प्रत्येक व्यक्तीला त्याचा दर्जा देऊन त्याच्या योग्यतून ते योग्यतेस आणि त्याच्या पात्रतेनुसार स समान संधी देऊन इथे प्रत्येक व्यक्ती किती महत्त्वाची आहे वेळोवेळी नमूद केले गेले आहे. आणि संविधानाकडून आपल्याला हे सर्व मिळत असताना राष्ट्राची एकता आणि एकात्मता वाढून निर्माण होणारी बंधुता करणारा निर्धार केला गेला आहे बरं का. तर राष्ट्रीय एकता म्हणजे काय? तर राष्ट्रीय एकता म्हणजे एकोपा आणि एकी, आणि राष्ट्रीय एकात्मता म्हणजे राष्ट्रातील व्यक्ती व्यक्तीशी मन एकमेकांशी जोडली जाणं.
राष्ट्राच्या हित संबंधांसाठी परस्पराचे जो मतभेद विसरून एकत्र येणे ही झाली राष्ट्रीय कारणे. तर ही राष्ट्रीय एकात्मता आपल्यामध्ये कशी रुजवली गेली? तर ती रुजवली गेली आहे प्रत्येकाला समान नागरिकत्व देऊन. तर मित्रांनो, इथे ना बंधुता नावाचा हा अतिशय महत्त्वाचा शब्द वापरला गेला आहे बरं का. तर बंधुता म्हणजे या देशातल्या प्रत्येक व्यक्तीबद्दलचा आपुलकी, प्रेम, जिव्हाळा आणि हे जेव्हा सर्व असेल ना तेव्हा संविधान दिलेलं तुम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांना न्याय मिळेल. अशा या विविधतेने नटलेल्या भारताला एक संघ करण्याचं काम हे संविधानाने केलं केलं आहे. इथल्या न्यायाच्या, हक्कांचा, अधिकारांचा, तत्वांचा लेखाजोखा जो मांडला आहे ना, असं सुंदर पुस्तक म्हणजे संविधान, जो भारताचा प्राण आहे. आणि या सुंदर संविधानाचं स्वरूप मांडणारी आणि या देशाची भक्कम चौकट सांगणारी मी त्याची तितकीच मजबूत, सुंदर आणि मूल्याधिष्ठ प्रास्ताविका. तर मित्रांनो, आज मी तुमच्याशी जो काही संवाद साधला आहे, जे काही तुम्हाला सांगितलं आहे, त्यामुळे अंशाधिक का होईना माझ्याबद्दलची उदासीनता कमी झालीच असेल. तर चला तर मग हे संविधान आणखीन पुढे जाणून घेऊया आणि रोज जगण्याचा भाग हा अविभाज्य भाग बनवूया. राष्ट्राचा प्राण हा आहे संविधान, तर याला जाणून घेई घेई, तर याला जाणता जाणशी स्वतःला, तव अस्तित्वाला अर्थ येई. चला तर मग अस्तित्वाला अर्थ देण्याचं काम करूया. धन्यवाद.
संकल्पपूर्वक निर्धार करून.